आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
गोव्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान कृषी मंत्री रवी नाईक यांची भेट घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकरी यांच्या समस्या सोडवण्याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शेतकरी व फळबागायतदार संघाने निवेदन सादर केले. यावेळी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, कोकण विभागीय महिला अध्यक्षा अर्चना घारे परब, विलास सावंत अध्यक्ष सिंधुदुर्ग शेतकरी प्रोड्युसर कंपनी, दिवाकर मावळणकर खजिनदार, अशोक सावंत उपाध्यक्ष दोडामार्ग शेतकरी, आकाश नरसुले, संजय देसाई अध्यक्ष दोडामार्ग शेतकरी संघ, पुंडलिक दळवी तालुका अध्यक्ष सावंतवाडी, योगेश कुबल तालुका अध्यक्ष वेंगुर्ला, विवेक गवस विधानसभा युवक अध्यक्ष, ऋतिक परब विद्यार्थी अध्यक्ष, मनोज वाघमोरे, वैभव परब, नारायण आसोलकर सोशल मीडिया तालुका अध्यक्ष आदी उपस्थित होते. आपल्या निवेदनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शेतकरी व फळबागायतदार संघाने गोव्याच्या कृषी मंत्र्यांकडे काजू बिला प्रति किलो एकशे सत्तर रुपये हमीभाव मिळण्यासंदर्भात मार्गदर्शन होण्याबाबत विनंती केली आहे.
पणजीला एक ऑर्गॅनिक फ्रूट स्टॉल आहे ना, रन कोणाचा आहे तो?
खंय खंय रे?
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक हे आता शिवसेनेचे वोट्स मात्र आमच्यापेक्षा जास्त आहेत आता ते, पण इंडिया आघाडी झाल्यानंतर ते आम्ही आमच्याकडे म्हणजे उद्धव ठाकरेची, हा उद्धव ठाकरेची आणि
खंय? उदक.
हायलाइट
ह्याची जी शिंदेची शिवसेना आहे ते वेगळी आहे, तोच उमेदवार उभा आहे.
शिंदे शिंदेचे बी जे पी साईडीन
हा बीजेपी आहे ते, बीजेपी आणि शिंदे वगैरे अजित पवार हे सगळे एका बाजूला, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी हे आम्ही सगळे एका बाजूला.
हो बरोबर.
आता असं बघूया, पण महाराष्ट्रामध्ये लोकसभेला जे हे झालं, वोटिंग झालेलं आहे, त्याच्यामुळे गव्हर्नमेंट चेंज होणार असं दिसत आहे.
होणार.
हो, असं महाराष्ट्रात होणार
हो, होणार. महाराष्ट्रात होणार.
हे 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 निवडणूक कधी?
निवडणूक आता
इलेक्शन
ऑक्टोबर ऑक्टोबर.
ऑक्टोबर ऑक्टोबरला.
ऑक्टोबर जवळपास ना.
हो, तीन साडेतीन महिने.
हो हो, निवडणूक आल्या.
हां,
आता हे अधिवेशन संपलं की ते जाहीर करतील.
आमचे मतदारसंघ लहान आहे, तुमचे मोठे आहे.
हो.
हो, आमचे मोठे
तुमचे सावंतवाडी कुठे पडलं कसलं आहे कुठे?
dodamarg, Vengurla आणि सावंतवाडी असे तीन तालुके.
तीन तालुके,
तीन तालुके. dodamarg,
सावंतवाडी आणि वेंगुर्ला.
सावंतवाडी आणि वेंगुर्ला तीन तालुका आहे, जवळजवळ दोन लाख वोटर्स आहेत.
असं.
दोन लाख वोटर्स.
दोन लाख तेवीस
आमच्या इकडे कमी.
आणलं की वीस टक्के झालं, वीस टक्के तर आप तिकडचा येणारा बाहेरचा येणारा जो काजू आहे आफ्रिकन कंट्रीजमधला तो एक वीस रुपयांनी वाढेल ना दर. मग ते काजू इकडचे कारखानदार घेणार नाहीत. आयात शुल्क वाढणं महत्त्वाचं आहे. मग तुमच्या गव्हर्नमेंटचं पण तिकडे शिफारस गेली पाहिजे, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे तुमची मागणी गेली पाहिजे, तो मात्र विचार करा.
आता तो हा मिनिस्टर आहे ना?
पियुष गोयल आता वाणिज्य मंत्री, पियुष गोयल, पियुष गोयल वाणिज्य मंत्री ते मी
नाही, हेच
हं, ह्यांची शिफारस केली तर अजून बरं होईल ते.
हां तर
ॲग्रीकल्चर मिनिस्टर हा आहे ना?
शिवराज चव्हाण आता झाले.
नाही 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 ते मिनिस्टर ऑफ म्हणजे त्यांना फॉरेन कंट्रीचा जे विषय आहे त्याच्यामध्ये वाणिज्य मंत्र्याकडनंच होणार ते.
हां, ते पियुष गोयल.
हां, आणि पियुष गोयलांना नारायण राणेंचं एक पत्र गेलं आहे चार पाच महिन्यापूर्वी. पण आता तुमच्या असेंब्लीतून जर एक ठराव पास झाला, काजू गोव्यातच आहेत, काजू महाराष्ट्रात आहेत, कर्नाटकमध्ये आहेत काजू, इकडे बाकी काय ना. आता छत्तीसगडमध्ये ओरिसामध्ये बऱ्यापैकी काजूचे प्लांटेशन होते त्याच्यामध्ये. पण आपल्या विधान इथनं जर त्यांना ठराव गेला की बाबा तुम्ही आयात शुल्क वाढवा तर ते होऊ शकेल. पण वरती सरकार तुमचंच आहे, इथून तुमचं गेलं आमच्याकडे महाराष्ट्र सरकार बी जे पीचंच आहे सध्या, बी जे पी शिवसेना किंवा शिंदे काय असेल ते, तर ते चांगलं होईल. तुमची मागणी केली पाहिजे किंवा आयात शुल्क वाढवा म्हणून. आणि अठरा टक्के काँग्रेसचं सरकार असताना अठरा टक्के आयात शुल्क ऑलरेडी होतं.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.